नमस्कार सर्वांना, <clears throat> मी अजिनाथ पाटील. आज आपण आलो रानात शेळ्या घेऊन. तर व्हिडिओ विषय म्हणजे आज काही माहिती सांगणार नाही आहे, पण एक छोटासा व्लॉग बनवत आहे शेळ्यांमागे. कारण आपण मक्काचे कणस पण आणलेले आहे बाजारला शेळ्यांमागे. ते बघा, जाळ पण केलेलं आहे. त्यात आपल्या मक्काला आमच्याकडं मक्का भाजण्याला हुरडा म्हणतात. कोणीकडं वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं राहतात हुरड्याला. कोणी ज्वारीला हुरडा हुरडा म्हणतं, कोणी कशाला म्हणतं. तर आमच्याकडं मक्काचे कणसं भाजतात त्याला हुरडाच म्हणतात आमच्याकडं. तर शेळ्या पण चरतायत टमाट्यावर. टमाटा उपटून आणलेला आहे शेतातला, इकडे टाकलेला आहे. टमाटे पण मस्त खातायत. आणि आता बघा शेळ्या पण म्हणजे दोन्ही पण कामं होत आहेत. जाळ चालू आहे तिथं. चला तुम्हाला दाखवतो हुरडा, मक्याचे कणसं एकदम छान. बकऱ्यांमागे हुरडा खायला मज्जा खूप येते शेतामध्ये. चला दाखवतो तुम्हाला अजून. बघा आता आपण हुरडा भाजायचा आहे. एक कणस पण आणलेले आहेत. तरी हिवाळी मक्का लावलेली होती. तर बघा आमच्याकडे असलं करतात, शेतामध्ये भाजतात. कारण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे सजेशन भेटले. आमच्याकडे हे ज्वारीला हुरडा म्हणतात, अजून काय काय म्हणतात, हरभऱ्याला बी वेगळंच नाव म्हणतात. काय म्हटलं होतं, सांगितलं होतं ते काही लक्षात नाही. तर बकऱ्या पण इकडं टमाटे खातायत मस्त. लोक बाजारातून विकत खातात आणि आपल्या शेळ्या <laughs> फ्रीमध्ये खातायत टमाटे. बघू शकता त्या पण फुगलेल्या आहेत. म्हटलं आपण पण आपली पोटपूजा करून घेऊ, हे की नाही. एक जण गेला परत बटाटे आणायला, बटाटे भाजून खायचे आहेत. तर आता आपल्याला कणसचे सोलायचे. हे बघा हा ड्रायव्हर, कोकल्यांचा ड्रायव्हर ड्रायव्हर हुरडा भाजतोय तो झारखंडचा. तर आता कणस सोलाव्या लागेल मला पण, नाहीतर ते म्हणते नाही तर खातायत. कणस फलते दात्रे दात्रे त्याची पण, कारण आता हुरडा संपलेला आहे. शेवटी शेवटीचा हुरडा आहे. आपल्या अजून एक मक्काचा हुरडा बाकी अजून तो बाकी तो नंतर परत एक दीड महिना बाकी त्याला अजून एखादा महिना. तर बघा कोणाकोणाला कोणी कोणी केलेले शेतात असा हुरडा पार्टी बघा. आणि पुन्हा विशेष म्हणजे शेळ्या पण पाचट पण खातायत, म्हणजे वाया जायसारखं काहीच नाही. आणि ते लेवडर राहते दाणे खाल्यावर ते पण शेळ्या खातात, गुलचीट लागतात त्या, म्हणजे वाया कोणतीच गोष्ट जात नाही. आता वीस तो पडला की मक्काचे कणसं टाकू त्यामध्ये. बघा किती भारी छान वातावरण आहे, संध्याकाळचं वातावरण आहे. मी संध्याकाळी साडेपाच वाजता व्हिडिओ शूट करतोय. एकदम शांततेत आणि निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम शांत. शेळ्या पण मस्तपैकी शांततेत चरतायत, काही परेशान नाही करत, हे एकाच ठिकाणी चरतायत.
तर बघा आता आपण हुरडा भाजू. नक्की या, कोणाकोणाला आवडतो या नक्की खायला सर्वजण. कोणी नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब पण करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. चला चला मी आता मक्काचे कणसं भाजतो, ते पण तुम्हाला दाखवतो. चला आपले आता मक्काचे कणसं भाजत भाजत आहे. तर बघा आमचे कसे भाजतायत. आई त्याला हलवावं लागेल ना, फुटवलं नाही ते जळून जाईल. <laughs> बघा खूप छान म्हणजे भारी वाटतं बरं का बाहेर शेतामध्ये हुरडा पार्टी करायला, शेळ्यांमाग शेतात काम करता करता खूप म्हणजे कसे पण भाजले ना ते कच्चे पच्चे कसे पण भाजले टेस्टी लागतात खूप, म्हणजे गोडवा आणि टेस्टी भरपूर भारी लागतात. त्याला गरज नाही मीठची लिंबूची गरज नसते, एकदम खायला टेस्टी आणि चवदार लागतात. खूप भारी वाटतं शेतात. बघा मस्त शेळ्या पण फुगल्या. आता भावाचा मुलगा बटाटे आणायला गेला शेतात, तो उकरून बटाटे पण आणायचे आणि भाजायचे त्याच्यात, म्हणजे एक मज्जाच वेगळी शेतात हुरडा पार्टी आणि काहीतरी वेगळं खाण्याची, जाळ वगैरे आहार करून त्यामध्ये भाजून खायची मज्जाच वेगळी राहते. कोणी कोणी एन्जॉय केला कमेंट करून नक्की सांगा. चला दाणे भाजलेले आहेत, टेस्टी लागत आहेत बरं का, या खायला खूप मज्जा येते. यानं बा बटाटे आणलेत आता भाजायला, यानं बटाटे आणलेत आता भाजायला. मीठ आणलं का त्याला, नमक पण आणलेलं आहे. बा दे इकडे सार्थक, बघा नमक म्हणजे शेतात मज्जाच वेगळी. बघा एक मक्काचं कणूस खाणं झालेलं आहे, आता दुसरीकडे बघू भाजले का आपण, आहे का नाही टेस्टी लागतात ते. बटाटे पण छान आहे शेतातले, भारी आहे, पकले मस्त, ते पण भाजायचे आता आपल्याला. हे एक दोन टाकून द्या ना. हा बघा कसा बिलटा खायला.
ये झारखंडी स्टाइल.
हे झारखंड स्टाईल आहे, मिरची खाराव तेजापूर मिरची खाराव झारखंड स्टाईल. बघा चला आपल्याला आता हुरडा संपलेला आहे, तर भेटू परत एखाद्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद, काळजी घ्या, टेक केअर आणि एन्जॉय करा. बाय.